मम्मी.
काय रे?
कुरकुरीत भजी कर ना.
कुरकुरीत भजी खायची आज?
हा.
बरं ठीक आहे, आज करूया मस्त कुरकुरीत भजी.
ठीक आहे.
इथं कांदे आहेत ना मी पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता पाण्यामध्ये का घातलेत तर बघा कांद्यावरती आहे ना असं काळं काळं असतं पावसाळ्यामध्ये, म्हणून हा कांदा आहे ना असं स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुवून घेतला ना म्हणजे घ्यायला सुद्धा बरं पडतं. आणि पावसाळ्यामध्ये बघा थोडंसं आहे ना कांद्यांवरती काळपटपणा येतो आतल्या साईडनं, म्हणून कांदा असं स्वच्छ धुवून घ्यायचा. आता यातलं आहे ना पाणी साईडला काढून घेते. कांद्याचं ह्या प्रमाण जर म्हणाल ना तर पाव किलो कांदा घेतलेला आहे. आता कांदा आपण आहे ना चिरून घ्यायचा आहे. तर कांदा बघा चिरत असताना जी साईड असते ना इथून नाही चिरायचा किंवा इथून सुद्धा नाही चिरायचा, तर जी मोकळी साईड असते ना तिथून कांदा चिरायचा. तर इथल्या साईडने ना आपण असा कांदा उभा चिरून घ्यायचा. असा पातळ पातळसर कांदा चिरून घ्यायचा आणि जे शेवटचं टोक असतं ना ते बघा. आणि हा कांदा आहे ना अगदी लगेच मोकळा सुद्धा होतो. कांदा काढून घेते बाउलमध्ये. आणि कांदा कापत असताना जर डोळ्यातनं पाणी येत असेल ना तर काय ट्रिक वापरायची ती सांगणारच आहे पुढं, तर त्यासाठी आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि हा कांदा बघा अगदी हाताने लगेच मोकळा होतो. तर यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे कांद्यामध्ये लावून घ्यायचंय. त्यामुळे काय होतो कांदा आहे ना स्वतःचं पाणी सोडायला सोडतो आणि जास्त पीठ घालावं लागत नाही आणि पाणी अगदी कमीत कमी. पण यामध्ये मी पाणी अजिबात वापरणार नाहीये, बिना पाण्याची भजी बनवायची आपल्याला. आणि हे 5 मिनिटं असंच ठेवूया रेस्टसाठी. कांद्यामध्ये मीठ घातलं, इथं खलबत्त्यात ना अख्खे धणे घेतलेले आणि हे ना आपल्याला हलकेसे असे फोडून घ्यायचेत, अगदी फाईन पावडर नाही करायची. बघा नुसता असा खलबत्ता फिरवला ना तर त्याच्या दोन अशा फाकड्या होतात, असेच दोन फाकड्या करून घ्यायच्या, त्याच्यापेक्षा जास्त बारीक नाही करायचे. आता ह्या खलबत्त्यातल्या ना कांद्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर हा सगळा धणे आहेत ना किसलेले यात घालायचे. आता ह्या इथं ना अर्धा चमचा ओवा घेतलाय, हा हातावर असा क्रश करून घालायचा, याने आहे ना भज्यांमध्ये सुगंध छान येतो. आता इथं बघा मी कढीपत्ता आहे ना तो कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतली. हे सगळे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे मसाले.
आता यामध्ये ना मी घालणार आहे हळद पाव चमचा, यामध्येच ना घालणार आहे बेडगी मिरचीचं लाल तिखट, रंगासाठी घातले, ऑप्शनल आहे. आणि कांद्याने ना बऱ्यापैकी बघा पाणी सोडलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला लागल तसं बेसन पीठ घालायचं चमचा आणि परत 1 चमचा, म्हणजे असे टोटल ना 3 चमचे घातलेत बघा. आणि हे चांगलं आहे ना जोपर्यंत कांद्यातलं पाणी पूर्ण बेसनला लागत नाही ना तोपर्यंत चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा आपल्याला अंदाज येतो की यामध्ये बेसन किती गेलं पाहिजे. आणि यामध्ये ना मी सोडा वगैरे घालणार नाहीये, जरा सुद्धा मी सोडा यामध्ये वापरलेला नाहीये. आता मला अजून लागतंय म्हणून परत 2 चमचे मी इथं बेसन घालून घेणार आहे. आणि हे चांगलं आहे ना असं मिक्स करत करतच मळून घ्यायचंय, जोपर्यंत कांद्यातलं पाण्यामध्ये आहे ना बेसन व्यवस्थित भिजलं जात नाही तोपर्यंत. यामध्ये ना तुम्हाला अजिबात पाणी घालायची गरज पडणार नाही जर तुम्ही असं केलं तर. आणि ही भजी आहे ना खरंच चवीला खूप छान लागतात. आणि शिवाय ना पावसाळ्यामध्ये जे आपण बाहेर खेकडा भजी खातो बघा कांद्याचे, अगदी कुरकुरीत लागतात. आणि जर यामध्ये बेसन घातलं ना, सॉरी, जर यामध्ये ना सोडा घातला ना तर काय होतं, पावसाळ्याचे दिवस आहेत लगेच नरम पडतात भजी. आता इथं मला अजून लागत होतं म्हणून 1 चमचा मी परत ऍड केलेला आहे. म्हणजे टोटल बघा 4 ते 5 चमचे जे आपले पोहे खायचे चमचे असतात ना ते 4 ते 5 चमचे यामध्ये मी बेसन घातलेले. तर बघा अजून कांद्यातलं पाणी हे ना हे सोडतोय कांदा. आपण यामध्ये मीठ घालून ठेवलं होतं ना, तर मी यामध्ये ना शेवटचं 2 चमचे घालून घेणार आहे. असं मिक्स करत करत घातलं ना तर व्यवस्थित अंदाज येतो. आणि हे बघा आपल्याला जसं बॅटर पाहिजे होतं ना अगदी सेम तसंच झालेलं आहे. कांदा आणि बेसन यामध्ये बरोबर असं झालेलं आहे. आता यामध्ये ना मी कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहे. ते बघा अशी छान फोडणी बसली पाहिजे याला. त्याने ना जे भजी आहेत ना ते अगदी खुसखुशीत होतात कडकडीत तेलाच्या मोहन घातल्यामुळं. आता हे आपलं बॅटर बघा रेडी आहे भजी घालण्यासाठी.
आता इथं तेल ठेवलंय गरम करायला, यावर ना आपल्याला भजी घालून घ्यायची आणि मस्त असं कडकडीत तेल गरम असेल ना की भजी छान कुरकुरीत होतात. आणि मस्त अशी मोठी मोठी आहे ना खेकडा भजी घालून घ्यायची. भजी ना आपण टर्न करून घेऊया. तर बघ कलर किती छान आलेला आहे. आणि बाहेरच्या पेक्षा ना घरातच केलेली बघा भजी खूप टेस्टी लागतात. बाहेर काय माहिती कोणत्या तेल वापरतात किंवा तेच तेच तेल वापरतात का, आपल्याला अजिबात माहीत नसतं. आणि घरात आपण काय करतो, फ्रेश तेलाचा वापर करून भजी करतो आणि भजी अगदी खमंग होतात आणि रुचकर सुद्धा लागतात. भजी छान असे तळून झालेत आणि तुम्हाला ना कलरवरून कळत असेल की याला क्रिस्प किती छान आलेला आहे तो. तर ही भजी ना आपण काढून घेऊया. इथं प्लेट घेतली, या प्लेटवर आपण भजी काढूया. आता कसं होतं, गावाला काही टिश्यू पेपर मिळत नाही, मग जे आहे ते आहे. अशीच आहे ना दुसरी बॅच सुद्धा घालून घेते मी. आणि कांदा भजी जी असते ना ती थोडीशी अशी पसरून घालायची, त्याच्यामुळे काय होतं कांदा छान कुरकुरीत असा लागतो. भजी आहेत ना नेहमी उलट पलट करून असं चांगले भाजले नाही बघा कांद्याचे, तर व्यवस्थित असे खमंग खरपूस भाजले जातात. आणि ही बघा दुसरी बॅच सुद्धा आहे ना चांगली भाजली गेली. आता हे भजी आहेत ना आपण काढून घेऊया. तर बघा कलर आहे ना अगदी एकसारखा येतो उलट पलट करून भाजली तर. तर बघा मस्त गरमागरम भजी दिसतात आणि भजी म्हटलं की अगदी त्याच्यासोबत मिरची ही झालीच पाहिजे, तर मिरच्या तळून घेऊया. इथं ना तेलामध्येच मी ह्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या ना आपल्याला फक्त एखाद दुसरा मिनिट चांगल्या अशा तळून घ्यायच्या बास, नाहीतर मग काय होईल, मिरची ना तेलामध्ये फुटल आणि डोळ्यावर उडेल. गॅस बंद करूया. आता यावर आहे ना थोडंसं मीठ घालूया, फक्त याच्यावर घालायचं, नाहीतर काय होईल. आणि मिरची घालून घेऊया. भजी आहेत ना तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते. आ हा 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 हा, काय भजी दिसतेत. आणि कोणी म्हणणारच नाही की आपण ही भजी आहेत ना बिना पाण्याची बनवली आहेत, बिना सोड्याची बनवली आहेत. खूप टेस्टी झाली आहेत. एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पहा मेजवानी जेवणाची.
भजी बघूया. बघू शकताय अगदी मस्त खेकडा भजी झाली आहेत आणि अगदी खेकड्यासारखीच झाली आहेत बरं का, वाकडे तिकडे. यामध्ये पाणी घातलेले नाहीये ना सोडा घातलेला आहे, तरीसुद्धा खरंच खूप छान झाली आहेत भजी. आणि आपण खूप छान झालेत. कुणाला विश्वासच बसणार नाही की तुम्ही ह्यामध्ये पाणी घातलेलं नाहीये, सोडा घातलेला नाहीये. यामध्ये जे आपण धणे वाटून घातले होते, कढीपत्ता घातला होता, खूप छान टेस्ट आली आहे. करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप छान झालेत.